विघ्न येता मग खरोखरच पावसाचे त्या ईश्वटी चरणी श्री देवी रामेश्वर माऊली सर्व देवता श्री गजाननाच्या समोर आम्ही खरंच प्रार्थना केली आणि खरंच देव आम्हाला पावला. आज हा नाट्यप्रयोग झाला. सर्व रसिकांचे सर्वांचे आभार मानतो आणि आता आम्ही सर्व कलाकारांचा एक छोटेखानी सत्कार करणार आहोत. तरी आता मी आमचे आमच्या वाडीतील ज्येष्ठ व्यक्तिमत्व असे बाबा सावंत यांना विनंती करेन की आजच्या या नाट्यप्रयोगासाठी आम्हाला व्हिलन म्हणून श्री आकेरी गावचे सुपुत्र, सध्या पारसेकर dashavtar नाट्य मंडळामध्ये कार्यरत असणारे एक उत्कृष्ट उत्कृष्ट खलनायक म्हणून जे आम्हाला लाभले, त्यांनी कृपया स्टेजवर यावे. मी बाबा सावंत यांना विनंती करेन की त्यांना. त्यानंतर पिंगुळी गावचे रत्न जे खलनायक म्हणून आज सदाशिव मोडक आता पुढील म्हणजे पुढील धंद्यासाठी जे पारसेकर कंपनीमध्ये ठरलं ते मी आमचे पेटी मास्तर श्री शंकर सावंत यांना विनंती करेल की त्यांनी त्यांना श्रीफळ देऊन सत्कार करावा. धन्यवाद सदाशिव मोडक. तदनंतर बावगावचे एक युवा स्त्री पार्ट म्हणून आज संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये गाजतायत ते यश दळवी. एक फोनावर आम्हाला फक्त त्यांनी कॉन्टॅक्ट करून लगेच हा बोलले. त्यांना त्यांचा मी सत्कार करायला सांगेल दीपक सावंत, आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते दीपक सावंत. तदनंतर उमरेस गावचे रत्न मामा मोचे मानकर दशावतारमध्ये कार्यरत असणारे श्रीयुत साहिल लाड यांचा मी सत्कार करण्यासाठी सांगेल रवींद्र बळीराम सावंत.
तदनंतर बोर्डवे गावचे सुपुत्र, कणकवलीमध्ये ज्यांचा दबदबा असतो असे युवा राजपाट राजपाट गेल्या वर्षी ज्यांना कोकण भूषण कोकण भूषण पुरस्कार मिळाला त्यांचा सत्कार करण्यासाठी सांगेल रघुनाथ सावंत, ज्यांनी आमच्या या वाडीमध्ये आमच्या या गावाचं नाव साता समुद्र पार केलं, त्यांचे सुपुत्र श्री रोहित सावंत त्यांनी पण पखवाजाची सुंदर अशी साथ केली. त्यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना श्रीफळ द्यावे, त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद सतीश मेस्त्री. तदनंतर मधुकर भोई, जे अष्टविनायक दशावतार नाट्यमंडळमध्ये सध्या कार्यरत आहे, त्यांचा सत्कार करण्यासाठी मी सांगेल आमचे बुवा श्री राजनजी सावंत यांनी कृपया स्टेजवर यावे. राजन सावंत आमचे उत्कृष्ट असे गोडगावाचे बुवा, ज्यांनी अनेक स्पर्धांमध्ये नंबर मिळवला. तदनंतर आमचे कॉमेडीचे किंग म्हणून जे सुप्रसिद्ध असे ज्येष्ठ व्यक्तिमत्व दशावतारातील गाडे अभ्यासक श्री अनिलजी घावनळकर यांनी कृपया स्टेजवर यावे. त्यांचा मी सत्कार करायला सांगेल अनंत सावंत, अनंत सावंत, प्रकाश सावंत. आमचा हा संपूर्ण नाटकाचा आवाज सुंदररित्या ज्यांनी तुम्हा रसिकांपर्यंत पोहोचवला, कोणतीही अडथळ न येता, असे आमच्या गावचे किशोर वायंगणकर सुंदर अशी साऊंड सिस्टीम बोलायला काय हरकत नाही. लक्ष्मण सावंत यांनी कृपया स्टेजवर यावे आणि त्यांचा सत्कार करावा. लक्ष्मण सावंत कृपया स्टेजवर या. नायक शोभा सावंत.
हा क्षण पुन्हा भेटणार नाही. हा क्षण दुर्मिळ क्षण मिळाला आहे, तो कृपया छायाचित्र करून ठेवा. तदनंतर आमचे युवा पखवाजवादक श्री अथर्व सरवटे, अथर्व सरवटे यांनी रंगमंचावर यावे. अं, त्यांचा सत्कार लहू सावंत यांच्यातर्फे केला जाईल. लहू सावंत. अं, तदनंतर आमचे आमचेच वडील म्हणायला रवींद्र बळीराम.
चल मरे, हे चल मरे, येतो तू.